बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass news.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील नामलौकिक असलेली नगरपालिका, नगर परिषद म्हणतो आपण, ती म्हणजे मराठवाड्याचं मुख्य प्रवेशद्वार वैजापूर. या वैजापूर नगर परिषदेला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. मात्र सध्या प्रशासक राज सुरू आहेत आणि प्रशासक राज या काळामध्ये आता जर आपण बघितलं तर वैजापूर शहरातील अ, स्टेशन रोड जो आहे, या स्टेशन रोडच्या बाजूला असलेल्या नाल्या सध्या गटार या ठिकाणी पूर्ण पाणी, कचरा आणि सांडपाण्यानं पूर्ण फुल्ल भरलेलं आहे. जसं तुम्ही दृश्यामध्ये बघताय, हे स्टेशन रोडची ही एक नाली आहे आणि या नालीमध्ये पूर्णतः कचरा आहे. पूर्ण डासांनी अ, भरलेलं हे अ, पूर्ण कीट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय अस्वच्छ असलेलं या नाल्या जवळपास मसोबा चौक ते स्टेशन रोड, जसं माझ्या पाठीमागे दिसतायत तुम्ही अ, बघतायत, त्या, त्या समोर दिसत असलेल्या नालीपर्यंत या पूर्ण नाल्या अशा पद्धतीनं पॅक भरलेल्या आहेत. सिमेंट वरतून दिसतं, परंतु नालीच्या आतमध्ये जर आपण बघितलं तर जी स्वच्छता व्हायला हवी ती स्वच्छता या ठिकाणी होत नाहीये आणि यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात चाललेलं आहे. विविध ठिकाणी आपण जर बघितलं तर नाले स्वच्छ, नाले सफाईचा फक्त दिंडोराच पिटला जातोय की काय, असं एक उदाहरण महानगरपालिका, नगरपालिकामध्ये पाहायला मिळत होतं. परंतु तेच उदाहरण जर आपल्याला वैजापूर या शहरामध्ये पाहायला मिळतंय तर ही एक आश्चर्याची बाब म्हणावी लागेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नगर परिषद हद्दीतील ही अ, महत्त्वपूर्ण मानली जाणारी वसाहत आणि या वसाहतीच्या बाजूला असलेली ही नाली आहे. त्या नालीमध्ये आता सध्या जिथून आपण चाललोय ही पूर्ण नाली घाण पाण्यानं, अस्वच्छ पाण्यानं पूर्ण भरलेली आहेत आणि या नालीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये घाण साचलेली आहेत. येथील नागरिकांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ही जी नाली आहेत या नालीची अद्याप स्वच्छता आणि सफाई झालेली नाहीये. यामुळे नागरिकांचं आरोग्य तर धोक्यात जातंयच, परंतु सोबत डासांचं प्रमाण वाढतंय. यामुळेच अनेक विविध नाना विविध प्रकारचे असलेले आरो आरोग्यासंदर्भात ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आजारांना सर्वसामान्य नागरिक बळी पडतात. आपल्यासोबत दादा आहेत. तुम्ही बघू शकता आता जवळपास आपण एक शंभर ते दीडशे फुटापर्यंत चालत आलेलो आहोत. आता या ठिकाणी अशा पद्धतीनं नाल्या घाण पाण्यानं पूर्ण भरलेल्या आहेत. या नाल्यांची सफाई होणं गरजेचं आहे. अं, दादा आपल्यासोबत काय नाव तुमचं?
राहुल पवार.
अं, काय सांगाल, साधारणतः किती दिवसानंतर नाल्यांची सफाई झालेली आहे, किती दिवसापूर्वी झाली होती आणि किती दिवसाला व्हायला पाहिजे?
जसे या नाल्या बनल्या तसे अजून याची कधी साफसफाई झाली नाही. आम्ही वारंवार त्यांना खूप प्रयत्न केले का तुम्ही एवढं नाल्यांचा साफसफाईचा प्रश्न मार्गी लावा. या नाल्या खूप तुडुंब भरलेल्या आहे. अजूनपर्यंत आम्ही वारंवार त्यांना खूप वेळेस, फक्त अधिकारी येतात जातात, आम्हाला विचारतात काय करायचं काही नाही. आता आम्ही कसं सांगणार, हे त्यांनी त्यांचं काम आहे, त्यांनी कसं करायचं आम्हाला इतकं आता आले एक दीड महिना झाला, हे नाल्यांचे ढापणं उडून ठेवले आणि निघून गेलेले. तसं त्यांचं कोणी इकडे फिरकलं सुद्धा नाही. आम्ही त्यांना वारंवार साहेब कमी कमी झाकून तरी द्या. आता इथं शाळेची मुलं जाय करत्या, छोटे छोटे पहिली दुसरीचे मुलं, छोटे छोटे सेंट मोनिकाचे मुलं मुलं सगळे तिथं येतात. एखादा मुलगा याच्यात गेला तर याची सहा सात फूट खोली खाली, पूर्ण गाळानी भरलेलं आहे. याच्यावर कोण दुर्लक्ष, कोणी सगळे दुर्लक्ष करता येईल.
साधारणतः किती दिवसापूर्वी नाल्यांची सफाई झाली तुम्हाला आठवतं तसं?
नाही, मला जसं झालं तसं कधी आठवत नाही का नाल्यांची सफाई इथं झाली कधी.
अच्छा, झालेलीच नाहीये.
नाही नाही.
अं, आपण बघतोय की या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे की नाल्यांची सफाई होत नाहीये. वेळेवर नाल्यांची सफाई न झाल्यामुळं इथून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना सुद्धा आरोग्य संदर्भात समस्यांना सामोरं जावं लागणार आहे. दुसरी एक महत्वाची बाब जर म्हटलं तर आपण काही दिवसांपूर्वी एक अ, युवती जिचा अपघातामध्ये दुर्दैवी अंत झाला, या ठिकाणी अ, दुर्दैवी मृत्यू झाला होता, तरी सुद्धा नगरपालिका प्रशासनाला जाग आलेली नाहीये. जसं आता आपण पाठीमागं बघतोय ती जी दुतर्फा वाढलेली झाडी आहेत, काही ठिकाणी झाडांचं जे आहे ते समप्रमाणात त्या ठिकाणी छाटणी करण्यात आलेली आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर महामार्गावरून ये जा करणाऱ्या, रस्ता क्रॉस करणाऱ्या जी अ, मंडळी आहेत ती या झाडांमधून कधी समोर येतील याचा काही तपास लागत नाही. त्याचा एक व्हिडिओ सुद्धा आपण अ, या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने त्या मावशीने रस्ता क्रॉस केलेला आहे. आणि असा रस्ता अशा प्रकारे रस्ता क्रॉस करत असल्यामुळं दोन्ही बाजूने वाढलेली जी झाडं आहेत त्यामधून समोरून कोण येतंय याचा वाहन चालकाला अचूक वेध घेता येत नाही आणि जवळपास सगळा रस्ता हा गुळगुळीत असल्यामुळं वाहनाचा वेग हा जवळपास साठ ते सत्तरच्या आसपास असतो आणि हा वेग कमी न झाल्यामुळं पुन्हा अशा प्रकारच्या अपघाताला पुनरावृत्ती होऊ शकते याची शंका सुद्धा या ठिकाणी व्यक्त केली जाते. त्यामुळं नाले सफाई सोबतच या ठिकाणी अ, वाढत चाललेल्या दुतर्फा वाढत चाललेल्या या अ, झुडपांची झाडांची या ठिकाणी छाटणी कधी करणार, नगरपालिका प्रशासन याबद्दल दखल कधी घेणार, हा प्रश्न अद्यापही गुलदस्त्यात आहे. एकीकडे नागरिक सांगतायत गेल्या कित्येक दिवसापासून नाले सफाई झालेली नाही, तर दुसरीकडं आपण बघतोय की ही वाढलेली झुडपं ज्यामुळे वाहनधारकांना अचानक कोणी वृद्ध किंवा अ, लहान मुलं रस्ता ओलांडत असताना दिसत नाही, तर या ठिकाणी पुन्हा अपघात होण्याची वाट बघते का नगर परिषद, याबद्दल कुठ- कुठलं महत्वाचं पाऊल उचलणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.